नमस्कार, Mayuri Recipe Vlog स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज मी बनवणार आहे रक्षाबंधन निमित्ताने, नारळी पौर्णिमेनिमित्त अशी मस्त अशी व्हेज थाळी बनवणार आहे. चमचमीत अशी एकदम भारी अशी बनवणार आहे. तर कोणतं कोणतं मेनू ते तुम्हाला अगोदर सांगते. नवरत्न पुलाव बनवणार आहे थोडा वेगळ्या पद्धतीने, माझ्या स्टाईलने. एकदम भारी होतो नवरत्न पुलाव जर तुम्ही अशा पद्धतीने केलात तर. पुलाव, खिचडी भात, मसाले भात यापेक्षा वेगळा असा नवरत्न पुलाव बनवणार आहे. बासुंदी बनवणार आहे, नारळी भात बनवणार आहे. नारळी भात पण वेगळ्या पद्धतीने. काही जण ह्याचं दूध घालतात, आपलं गाईचं किंवा म्हशीचं दूध घालतात किंवा साय घालतात किंवा पाण्या पाण्यामध्ये शिजवतात. तर तर मी तसं न करता कोणत्या पद्धतीने करणार आहे तर नक्की बघा. आणि जो त्यामध्ये मटर पनीरची भाजी बनवणार आहे, दालवडा बनवणार आहे, चटणी बनवणार आहे माझ्या पद्धतीमध्ये. चटणी एकदम मस्त होते चटणी, इडली बरोबर पण तो तुम्ही खाऊ शकता. पापड बनवणार म्हणजे पापड तळणार आहे त्या त्याचबरोबर. आणि मटर पनीरची भाजी ती पण हॉटेल स्टाईलमध्ये. आता हॉटेल स्टाईलमध्ये आपण जर भाजी बनवायची झाली तर मग आपल्याला आहे ना भरपूर असं मसाले वगैरे लागतात, त्याच्यामध्ये काय काय घालायला लागतं. त्यापेक्षा ते एक सिक्रेट मसाला म्हणजे तर तो मी पुढे तुम्हाला दाखवते रेसिपी करताना. मस्त अशी मटर पनीरची भाजी होते, एकदम भारी हॉटेल स्टाईलमध्येच होते. आणि त्यामध्ये परत बासुंदी बनवणार आहे, पुरी बनवणार आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा.
इथे छान अशी बासुंदी बनवलेली आहे, एकदम घट्ट अशी, आणि दोन लिटर दुधाची केलेली आहे. नारळी भात झालेला आहे मस्त, नवरत्न पुलाव गरमागरम एकदम भारी झालेला. नारळाची चटणी बनवलेली आहे, बघू शकता एकदम भारी झालेली आहे. बासुंदी इथे गार्निश करून घेतलेली आहे मस्त अशी बदाम, पिस्ता आणि केशर घालून. नारळी भात केलेला आहे, तो घेतलेला आहे एका प्लेटमध्ये. आणि अशाच प्रकारे सर्व थाळी मी सजून घेतलेली आहे. चला आता आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण मटर पनीरची भाजी बनवणार आहे. पनीर बटर मसाला घेतलेला आहे, सुहानाचा मिक्स मसाला, हा सिक्रेट मसाला. इथे मटर घेतलेले आहेत मी, चारशे ग्रॅम मटर घेतलेले आहे, शिजून घेतलेले आहेत. थोडीशी साखर आणि मीठ घालून घ्यायचे म्हणजे त्याचा कलर आहे ना चांगला असा ग्रीनच राहतो. इथे चारशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे म्हणजे क दोनशे एम एल. अद्रक लसूणची पेस्ट इथे मी घेतलेली आहे, कांदा, टोमॅटो आणि काजू भिजवलेले ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. इथे पनीरचे असे मोठे मोठे स्लाइस करून घेतलेले आहेत. आता आपण पनीर आहे तो परतून घ्यायचा आहे एका पॅनमध्ये. पॅनमध्ये बटर घातलेलं आहे मी, एक चमचा बटर घातले आहे. त्यामध्ये आपण पनीरचे जे स्लाईस आहेत तर ते आपण भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे फ्राय करून घ्यायचे आणि नंतर मग स्लाईस करून घ्यायचे आहेत. आता दोन चमचे तेलामध्ये एक ते दीड चमचा मी बटर घातलेलं आहे. त्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता याची पेस्ट करून घेतलेली आहे, तर ती घातलेली आहे. यामध्ये टोमॅटो, एकदम लाल कलरचा टोमॅटो घ्यायचा आहे, दोन टोमॅटो, दोन कांदा आणि सात ते आठ काजू भिजवलेले, तर ते आपण मिक्सरला चांगले अशी प्युरी करून घ्यायचे, तर ते पण चांगलं ह्याच्यामध्ये घालायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत, एक दोन ते तीन सेकंद भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, तिखट मसाला घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे, हळद घातलेली आहे पाव चमचा, गरम मसाला घातलेला आहे जो मी घरीच बनवलेला आहे. आता हे चांगलं आपण परतून घ्यायचं आहे एक दोन ते तीन सेकंदासाठी. आणि नंतर मग आपण इथे सुहाना बटर पनीर मसाला आहे तर तो दुधामध्ये आपण मिक्स करायचा आहे. तुम्ही पाण्यामध्ये पण मिक्स करू शकता, पण दुधाने थोडीशी चव अशी एकदम भारी लागते. तर ह्याच्यामध्ये गुठल्या न ठेवता आपण हे चांगलं असं प्युरी करून घ्यायची याची, म्हणजे पेस्ट करून घ्यायची. आणि इथे बघा मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण इथे जे मटर शिजवून घेतलेले, इथे मटर आहे ना थोडेसे साखर आणि मीठ घालून मी शिजवून घेतलेले आहे एक पाच ते सात मिनिटासाठी. म्हणजे मटरचा कलर आहे ना तसाच्या तसा ग्रीन राहतो. तर आता हे मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्या घ्यायचे आपल्याला मटर आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, जे कांदा प्युरीचं आपण हे केलेलं मसाला, तर ते वाटी हे करून घेतलेली, हिसळवून घेतलेली आहे. आता आपण एक वाफ द्यायचे मस्त अशी. हे बघा तरी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पनीर घालायचं आहे, जो आपण पनीर फ्राय करून घेतलेला, तर त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आपल्याला जसे पाहिजे छोटे मोठे त्या प्रकारे आपण हे तुकडे करून घ्यायचे. परत एकदा मिक्स करून घ्यायचे. बस आपल्याला फक्त एवढंच घालायचे. आणि जे आपण मिक्स सुहाना पनीर मिक्स आपण जे हे केलेली पेस्ट केलेली आहे तर ती घालून घ्यायचे. अजून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं एक पाव वाटी, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक पाच पाच मिनटासाठी, पाच ते सात मिनटासाठी एक उकळी आणून द्यायचे. आणि नंतर मग आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचे, म्हणजे एक वाफ द्यायचे दणदणून अशी, म्हणजे भारी एकदम अशी ना तरी सुटते एकदम मस्त बटर घातल्यामुळे आणि त्याची चव पण एकदम मस्त लागते. आता यावरून आपल्याला कोथिंबीर घालायची थोडीशी बारीक चिरलेली आणि कसुरी मेथीची पावडर घालायची. म्हणजे कसुरी मेथी थोडीशी पॅनमध्ये भाजून घ्यायची आणि मग त्याची पूड करायची, तर ती घालून घ्यायची. मस्त अशी आपली हॉटेल स्टाईलमध्ये बटर पनीर मसाला मिक्स अशी आपली भाजी तयार झालेली आहे एकदम छान पद्धतीने. आता आपण बासुंदी करायला ठेवायचे, म्हणजे बाकीचं जेवण होईपर्यंत आपले दूध पण आटलं जाईल. इथे दोन लिटर दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दोन लिटर दूध घेतलेलं आहे. दूध उग उतू जाईन जाऊ नये म्हणून तर मी कढईमध्ये खाली चमचा घातलेला आहे, म्हणजे उतू जाणार नाही, वरती येणार नाही दूध. जसं जसं दूध आटायला येतं तसं तसं दूध आहे ना वरती कढईच्या बाहेर म्हणजे जातं म्हणून तर तर यामध्ये साखर घातलेली आहे मी इथे दीडशे ग्रॅम साखर घातलेली आहे आणि काही केशरच्या काड्या घातलेल्या आहेत. बासुंदी एकदम अशी घट्ट अशी व्हायला पाहिजे, म्हणजे थोडीशी चव त्याची चेंज व्हायला पाहिजे, म्हणून यामध्ये कस्टर्ड पावडर एक चमचा घेतलेली आहे, त्यामध्ये दूध घातलेलं आहे आणि चांगलं गुठल्या मोडून घेतलेले आहेत. आणि इथे दूध बघू शकताय आटलेलं आहे बऱ्यापैकी. तर इथे एक चमचा जी आपण कस्टर्ड पावडर घेतलेली तर ती यामध्ये घालायची आहे. कस्टर्ड पावडरनी बासुंदीला आहे ना थिकनेस पण येतो, चांगली अशी जा जाडसर अशी बासुंदी होते आणि चव पण एकदम छान लागते. काही जण ब्रेडचा चुरा वगैरे घालतात, तर ते न घालता कस्टर्ड पावडर एक चमचा घालायची, एकदम मस्त अशी होते. हे बघा इथे चमचा घातलेला आहे, त्यामुळे दूध आहे ना माझं उतू गेलेलं नाही आहे आणि छान अशी बासुंदी एकदम अशी आटली गेलेली आहे आणि एकदम जाडसर अशी झालेली आहे. आता आपण थंड करण्यासाठी ठेवूया. इथे चण्याची डाळ घेतलेली आहे मी चारशे ग्रॅम, दोन तास अगोदर भिजत ठेवलेली पाण्यामध्ये आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आपल्याला नारळी भात करण्यासाठी खोबरं लागणार आहे. तर खोबऱ्याचं पाठीमागचं जे काळं भाग असतं तर ते मी काढून घेतलेले अगोदरच. आणि इथे तांदूळ पण मी भिजत घातलेला आणि तो चाळणीमध्ये असा निथळत ठेवलेला आहे, म्हणजे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून लांब घेते घ्यायचे आपल्याला तांदूळ नारळी भातासाठी, तुकडा तांदूळ नाही घ्यायचा. आणि इथे मी नवरत्न पुलाव करण्यासाठी पण तांदूळ असा धुवून हे करून ठेवलेलं आहे टोपामध्येच. आता आपण पहिल्यांदा चटणी करून घेऊया. इथे खोबरं घेतलेलं आहे, अद्रक घेतलेलं आहे, कुटलेला अद्रक आहे म्हणजे बारीक केलेला, लसूण घातलेला आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, मीठ घातलेले आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. चण्याची डाळ भाजली भाजकी डाळ असते तर ती घातलेली आहे याच्यामध्ये चार ते पाच चमचे. आता आपण हे वाटून घेऊया. मस्त अशी डाळ आपली चटणी वाटून झालेली आहे. आता आपण फोडणी देऊया. जिरं घालायचं आहे, मोहरी आणि हिंग घालायचं आहे. त्यामध्ये आपल्याला लाल मिरच्या घालायच्या आहेत आणि फोडणी दिल्यानंतर लगेचच आपण चटणीला फोडणी दिली ना का लगेचच आपण झाकण लावायचं आहे, म्हणजे मस्त फोडणीचा सुगंध आहे तो चटणीला चटणीमध्ये उतरतो. आता एकदम मिक्स करून घ्यायचे. आपली चटणी छान अशी तयार झालेली दालवड्याबरोबर खाण्यासाठी. इथे मसाला केलेला आहे दालवड्याला मी लवंग घेतलेलं आहे, मिरी, दालचिनी, बडीशेप, जिरं आणि धणे तर हे घेतलेले आहे. थोडंसं भाजून आपल्याला पूड करून घ्यायचे आहे जाडसर अशी. अद्रक आणि लसूण कुटून घेतलेलं आहे. इथे आपण चण्याची डाळ पण जाडसर अशी वाटून घेतलेली आहे, थोडीशी त्याच्यामध्ये डाळ दिसली पाहिजे. चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे, हळद, तिखट, मीठ आणि आपल्याला कुरकुरीत वडा होण्यासाठी यामध्ये रवा घालायचा आहे आपल्याला. जो मसाला आपण तयार करून घेतलेला आहे तर तो घालायचा आहे. अद्रक आणि लसूण कुटून ठेवलेले म्हणजे क्रश करून ठेवलेले आहे तर ते घालायचे आहे. एक चिरलेला कांदा, कोथिंबीर हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे. यामध्ये थोडंसं ओवा, सफेद तीळ पण घातलेले आहेत आणि हिंग घातलेले आहे. हे चांगलं मिक्स करायचे आणि बाजूला ठेवून द्यायचे, कारण रवा घातला यामध्ये तर रवा थोडासा फुगायला पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणून तर आता हे अशा प्रकारे आपण इथे वडे तयार करून ठेवायचे आणि नंतर मग वडे आपण जेव्हा पुरी तळणार, पुरी तळून झाल्याच्या नंतर मी वडे तळणार आहे, म्हणजे एकाच याच्यामध्ये दोन्ही कामं होतील. अशा प्रकारे हे वडे करून घ्यायचे. आता आपण पुरीसाठी पीठ भिजून घेऊया. इथे दोन चमचे रवा, एक चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ, थोडंसं पाणी घालून यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. यामध्ये मैदा मी वापर वापरणार नाही आहे, कारण मैदा न वापरता गव्हाच्या पुऱ्या पण एकदम मस्त अशा होतात. तर आता हे आपण पीठ आहे ते मळून घेऊया. मी कढईमध्ये पीठ मळून घेतलेलं आहे कारण ते बरं पडतं. आता ते आपण पीठ भिजण्यासाठी ठेवून देऊया. आता आपण नारळी भात करून घेऊया. इथे एक वाटी खोबरं लागणार आहे. द एक नारळाचा मी दूध घा करून घेतलेलं आहे. नारळाच्या दुधामध्ये आहे ना नारळी भात एकदम भारी असा होतो, एकदम मस्त होतो, चव एकदम भारी लागते नारळी भाताची. तर इथे कढईमध्ये दोन चमचे तूप घातलेले आहे मी.
यामध्ये लवंग आणि दालचिनी आणि हिरवी वेलची तर हे घातलेले आहेत. चार ते पाच लवंग घेतले आहेत, दोन तीन हिर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. तर ते थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. आणि जो आपण तांदूळ आहे तो भिजवून ठेवलेला, निथळून ठेवलेला, म्हणजे भिजवलेला तांदूळ तो निथळत ठेवलेला च चाळणीमध्ये, तर तो घालायचा आहे. एक दोन ते तीन सेकंदासाठी हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे. जास्त आपण जोरामध्ये पर हे करायचं नाही, चमचा लावायचा नाही, नाहीतर आहे ना तांदूळ तुटला जाईल आणि त्याचे दोन तुकडे होतील. इथे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे मी, तर एक नारळाचं दूध घेतलेलं आहे मी, तर ते घेत घातलेलं आहे. नारळाच्या दुधामध्ये तांदूळ आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे नारळी भाताचा, मस्त चव लागते भा कारण आपण हे दुधामध्ये शिजवलेलं असते म्हणून तर. आणि यामध्ये परत मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे झाकण ठेवून आपण हे शिजवून द्यायचं आहे. अजून थोडंसं पाणी आहे बघा, तांदूळ तसाच्या तसा आहे, अजिबात तुटला गेलेला नाही आहे. तर ह्यामध्ये थोडं केशरच्या काड्या घालायच्यात आपण आणि इथे काही ड्रायफ्रूट्स लागणार आहेत, एक वाटी गूळ लागणार आहे. तर आता परत आपण दुसऱ्या एका टोपामध्ये दोन चमचे तूप घालायचे आहे, त्यामध्ये खोबरं, गूळ हे घालून घ्यायचे आहे. आणि जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आपल्या आवडीनुसार तर ते थोडेसे तुपात भाजून घ्यायचे. यामध्ये एक वाटी खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, तर तो चांगला परतून घ्यायचा तुपामध्ये. छान पद्धतीने असं परतून झालं की हे बघा भात पण आपला शिजलेला आहे, केशरचा कलर पण मस्त उतरलेला आहे भातामध्ये, मोकळा सुटसुटीत तांद भात आपला शिजलेला आहे. तर आता आपण जे खोबऱ्याचं सारण बाजूला केलेलं तर ते आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे तांदूळ न तुटता आपल्याला हलक्या हाताने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला तांदूळ आहे तो म नारळी भात आहे एकदम मस्त असा होईल. यामध्ये जायफळ वेलची पावडर मी घालत आहे. आता हलक्या हाताने मी हे मिक्स करून घेते. हे बघा मस्त असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये केशरचा दूध घालत आहे मी, म्हणजे अजून थोडासा कलर येण्यासाठी. आता हे पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आणि वरून जे आपण ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले तर ते घालायचे. छान असा आपला नारळी भात मोकळा सुटसुटीत आणि एकदम चविष्ट असा नारळी भात तयार झालेला आहे. आता आपण नवरत्न पुलाव करण्यासाठी बघूया. इथे तांदूळ सोक करून ठेवलेले आहे, तर तांदूळ आपला भात आपला सुटसुटीत होण्यासाठी यामध्ये लिंबाचा रस आणि एक चमचा तूप घातलेला आहे. म्हणजे याने आहे ना आपला तांदूळ आहे तो मस्त असा भात आहे ना चांगला मस्त असा शिजला जातो, मोकळा सुटसुटीत होतो. हलक्या हाताने हे पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि जे पाणी आहे ते एक्स्ट्राचं काढून घ्यायचं चाळणीमध्ये आणि भात मोकळा होण्यासाठी ठेव. आता इथे काही साहित्य घेतले. नवरत्न पुलाव म्हणजे नऊ भाज्या, नऊ ड्रायफ्रूट्स वगैरे असं आपल्याकडे जे असतं ते आपण ह्याच्यामध्ये घालायचे. पनीर फ्राय करून ठेवलेलं आहे मी, इथे पाण्यामध्ये ठेवलेले आहे. तळलेला कांदा, काजू, बदाम, मनुके हे सर्व घेतलेले आहे. क्रश केलेला अद्रक, लसूण, शहा जिरं, मटर घेतलेलं आहे. इथे बटाटा घेतलेला आहे, फ्लॉवर, गाजर, मटार, फरसबी आणि इथे लवंग, मिरी, दालचिनी, मसाला वेलची, हिरवी वेलची, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे मीठ. इथे पनीर शॅलो फ्राय करून ठेवलेलं आहे. इथे काजू, बदाम, मनुका, पिस्ता, अक्रोड हे घेतलेलं आहे आणि तळलेला कांदा. इथे शिजवलेला भात घेतलेला आहे. मस्त मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे बघू शकता. आणि तांदूळ तसाच्या तसा राहिलेला आहे, अजिबात तुटले काही गेलेला नाही आहे तांदूळ. तर आता आपण नवरत्न पुलाव करण्यासाठी फोडणी करायची आहे एकदम मस्त अशी झटपट अशी. तर आपण पहिल्यांदा इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत तर ते भाजून घ्यायचे. इथे तेलामध्ये मी थोडंसं दोन चमचे तेल घालून इथे ड्रायफ्रूट्स वगैरे सर्व भाजून घेत आहे. नंतर त्यामध्ये एक बटाटा घेतलेला आहे, असं चौकोनी आपण भाजीला कसं चिरतो तसा चिरून घ्यायचा आहे आणि तो बटाटा पण आपण याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. हे परतत असतानाच थोडं थोडंसं चिमटी चिमटीभर मीठ घालायचं आहे, म्हणजे त्या भाज्यांना आहे ना मीठ लागलं जाईल. इथे गाजर आणि फरसबी पण मी त्याच पद्धतीने भाजून घेतलेली आहे. फ्लॉवर पण तशाच पद्धतीने भाजून घेतलेला आहे आणि हे आपल्याला मिडियम आचेवरती करायचं आहे. सर्व भाज्या परतत असताना चिमूट चिमूटभर मीठ घालायचं आहे. इथे म मटर आणि सिमला मिरची घातलेली आहे, तर ती पण आपल्याला अशीच भाजून घ्यायची आहे. यामध्ये आता आपल्याला दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तुम्ही बटर पण यामध्ये वापरू शकता. आता इथे आपल्याला जे क्रश केलेली लसूण आहे आणि अद्रक तर ते घालायचे. पेस्ट वापरायची नाही आपण यामध्ये, ठेचलेला घ्यायचं आहे आपल्याला लसूण आणि आलं. यामध्ये जे अख्खे गरम मसाले तुम्हाला जे दाखवलेले तर ते घालून घ्यायचे, चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये. ते परतून झाले की मग आपण यामध्ये जे आपण भाज्या परतून ठेवलेल्या तर त्या घालायचेत. चवीप्रमाणे मीठ घालायचे, कारण आपण भाज्या परतत होतो तेव्हा पण आपण मीठ घातलेलं. आणि इथे पनीरचे स्लाईस करून घेतलेले ते पण मी शॅलो फ्राय करून घेतलेले आणि पाण्यामध्ये ठेवलेले, म्हणजे आहे ना चिवट पनीर होत नाही, असं त एकदम असा सॉफ्ट पनीर राहतो, त्यामुळे पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. नंतर मग आपण यामध्ये घालताना ते प पनीरचं पाणी ते टाकून द्यायचे आणि पनीर यामध्ये घालायचे. आणि जे आपण भाज्या आपण तळून घेतलेल्या म्हणजे परतून घेतलेल्या तेलामध्ये तर त्या आपण यामध्ये घालायचे आहेत. आणि मसाल्याचा चांगला सुगंध यायला लागायला पाहिजे म्हणून तर आपण अजून दोन ते तीन सेकंद ह्या भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या ते तेलामध्ये आणि तुपामध्ये. आता आपण एक झाकण ठेवूया, एक दोन दोन ते तीन मिनिटासाठी आपण हे भाज्यांना एक वाफ देऊया, म्हणजे मीठ आणि मसाल्याचा सुगंध येतो ह्या भाज्यांना लागेल. आता जो आपण भात शिजून घेतलेला आहे बघा, मोकळा सुटसुटीत आणि फडफडीत असा भात झालेला आहे, कारण आपण यामध्ये लिंबाचा रस आणि तूप घातलेलं आहे आणि भात शिजवताना मी पण मीठ घातलेलं, म्हणून आता आपण थोडंसंच मीठ घातलेलं आहे.
आता हे हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स जे आपण तळून घेतलेले तर ते आत्ता काही घालायचे, काही गा आपण भात झाल्यानंतर वरून ठेवायचे, म्हणजे तो ड्रायफ्रूटचा क्रंचीनेसपणा आहे ना तो आपल्याला या भातामध्ये लागायला पाहिजे म्हणून. तर आता हे हलक्या हाताने आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे भात. हे बघा, असं हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. भाताचा कलर बघा काय मस्त आलेला आहे. सर्व भाज्या एकदम अशा हिरव्यागार दिसत आहेत, एकदम मस्त असं झालेलं आहे. हे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. त्यावरही आपण तळलेला कांदा घालायचा. इथे एक तळलेला कांदा घेतलेला आहे मी, तर तो यामध्ये वरून असून असं आपण घालून घ्यायचं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. एक दोन ते तीन मिनिटासाठी आपण एक वाफ द्यायचे. गॅस आपल्याला एकदम बारीक करून ठेवायचा, नाही तर भात खाली करपेल. एक दोन ते तीन मिनिटानंतर बघा मस्त अशी वाफ आलेली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आपला हा गरमागरम नवरत्न पुलाव राईस तयार झालेला आहे. एकदम भारी असा होतो, नक्की ट्राय करून बघा, सर्वांना आवडेल. मस्त असा अगदी मोकळा सुटसुटीत एकदम मस्त अशी वाफ बसलेली आहे याला. ह्यामध्ये तुम्ही केशर पण घालू शकता किंवा साखर थोडीशी घालू शक शकता. चला आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. आता आपला भात झालेला आहे, झाकण ठेवून देऊया बाजूला. आता पुऱ्या लाटून घेऊया. पुऱ्या तुम्ही एकच मोठी चपाती लाटून त्यावरती वाटीच्या साहाय्याने पुरी लाटून घेऊ शकता, म्हणजे पुऱ्या करू शकता किंवा एक एक गोळा करून तुम्ही पुरी लाटू शकता. तर मी एक एक गोळा करून अशी परत पीठ थोडंसं चांगलं इथे मळून घेणार आहे आणि एक एक गोळा छोटा छोटा गोळा करून आपल्याला जेवढी छोटी मोठी पुरी पाहिजे तर त्या पद्धतीने मी इथे गोळा करून घेत आहे आणि तेलावरती पु पुरी लाटणार आहे. जर तुम्ही पीठ लावून करत असाल तरी चालेल, पण पीठ लावलं ना पुरीला की मग तेल बाकीचं आहे ना ते खराब होतं, काळसर होतं, म्हणून तर मी इथे तेल लावून पुरी लाटून घेत आहे. आणि अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या मी लाटून घेणार आहे. जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही. हे बघा, अशा पद्धतीने ही पुरी लाटून घेतलेली आहे. आता आपण पुरी तळून घेऊया आणि बाजूला वडे पण करून ठेवलेले आहेत, तर वडे पण तळून घ्यायचेत पुऱ्या झाल्यानंतर, म्हणजे तेल गरम असल्यामुळे त्या वडे पण आपले पटकन होतील. हे बघा, छान अशी पुरी फुगली की नाही, मस्त एकदम भारी. मैदा न वापरता गव्हाच्या पिठाची पुरी केलेली आहे, एकदम भारी अशी झालेली आहेत आणि टम्म फुगलेल्या आहेत सर्वच पुऱ्या. पुऱ्या तळून झाल्यानंतर वडे तळून घेणार आहे. इथे अशाच प्रकारे बाजूला मी चाळण ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये बटर पेपर घातलेला आहे. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तळून घेत आहे. हे बघा, सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण वडे तळून घेऊया. वडे तळून झाल्यानंतर मी तांदळाचा पापड तळून घेणार आहे आणि इथे अशा प्रकारे मी वडे करून घेतलेले आहेत.
वडे पण आपल्याला मीडियम आचेवरती तळून घ्यायचे, जास्त फास्ट करायचं नाही, कारण पुरी तळताना तेल जास्त तापलेलं म्हणून तर मी गॅस एकदम बारीक केलेला आहे. आणि असं लालसर होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. एकदम कुरकुरीत असे वडे होतात, सोडा न वापरता, तांद तांदळाचं पीठ न वापरता एकदम छान असे दाल वडे तयार होतात. अशा पद्धतीने आपली ही थाळी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. इथे मटर पनीरची भाजी केलेली आहे, बटर पनीर मसाला. इथे आपण बासुंदी केलेली तर ती फ्रीजमध्ये सेट करायला ठेवलेली, म्हणजे थोडीशी थंड झाली ना का अजून जाडसर अशी बासुंदी होते. जायफळ वेलची पावडर घातलेली आहे. जायफळ वेलची पावडर लास्टला घालायची कधी पण गोड पदार्थामध्ये, म्हणजे त्या त्याची चव आहे ना ती त्या गोड पदार्थामध्ये उतरते. काही पिस्त्याचे काप आणि बदामाचे काप घातलेले आहे त्यामध्ये आणि छान अशी दाटसर खीर आपली बासुंदी तयार झालेली आहे. आणि इथे ताट पण मी तयार करून घेतलेले आहे. मस्त असं आपले रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेनिमित्त थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक.